मंडळी, मुंबई ईस्ट वेस्टला सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. मराठा आंदोलनासंदर्भात ही बातमी आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज रात्री एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे eknath shinde आणि ajit pawar हे दोघंही असणार आहेत आणि त्या तिघांची एक महत्त्वाची बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारमध्ये हालचालींना वेग येतोय याचंच हे लक्षण मानलं जात आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संध्याकाळपासून बैठकांचा सिलसिला सुरू आहे. मराठा आरक्षण उपसमितीची बैठक झाली महाधिवक्ता virendra saraf यांच्यासोबत, त्यानंतर मराठा आरक्षण उपसमिती आणि virendra saraf, महाधिवक्ता virendra saraf यांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली आणि त्यानंतर आता आज रात्री मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक बोलावलेली आहे. आणि या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ आपला प्रतिनिधी अभिषेक मुठाळकडनं. अभिषेक, काय सविस्तर माहिती आहे?
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. एकूणच मराठा आरक्षणाप्रश्नी ही बैठक असल्याचं कळतं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबतच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आज रात्री उशिरा ही बैठक आपल्याला वर्षभर होताना पाहायला मिळू शकते. एकूणच मराठा आरक्षणासंदर्भात तोडगा काढण्यासाठी सरकार दरबारी आपल्याला हालचाली होताना पाहायला मिळत आहेत. एकूणच उपसमिती असेल, मुख्यमंत्री असेल आणि सोबतच महाधिवक्ता यांची देखील आपल्याला या अगोदर बैठक होताना पाहायला मिळालेली होती. एकूण सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयामधले जे काही निकाल आहेत त्या संदर्भात सरसकट कुणबी संबोधणं मराठ्यांना हे कुठेतरी अडचणीचं आहे आणि त्यामुळेच हा सगळा पेच प्रसंग आहे तो कोर्टामध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळतोय. कोर्टाचा अडसर असल्यामुळे या संदर्भात कशा प्रकारे तोडगा काढण्यात येईल या संदर्भातल्या या बैठकींचा सिलसिला आपल्याला होताना दिसतोय आणि त्यामुळे एकूणच राजकीय दृष्ट्या नेमके मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भात काही निर्णय घेतात का हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद अभिषेक या सविस्तर माहितीबद्दल.